महायुतीत मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती झी चोवीस तासला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर भाजपला सर्वाधिक जागा मिळणार, कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद मिळणार आणि कुणाची मंत्रिपदावर वर्णी लागणार, पाहुयात यावरचा खास रिपोर्ट.
महायुतीचा खातेवाटपाचा फॉर्म्युला ठरला? महायुतीचा वीस बारा दहाचा फॉर्म्युला. खातेवाटपात कुणाचा वाटा कुणाला घाटा? महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलाय. सर्वाधिक मंत्रिपदं भाजपला मिळणार असल्याची माहिती आहे. लवकरच मंत्रिपदाच्या या फॉर्म्युल्याची घोषणा होणार आहे. दिल्लीत अमित शहांसोबत देवेंद्र फडणवीसांची बैठक पार पडली. या बैठकीत खातेवाटपाच्या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. भाजपला वीस खाती मिळणार आहेत, शिवसेनेच्या वाट्याला बारा खाती जाणार आहेत, तर राष्ट्रवादीला दहा खाती मिळणार असल्याची माहिती आहे.
प्रत्येक विभागातनं प्रॉबेबली कोण मंत्रिपदाचे उमेदवार असू शकतात, कोणाला आपण बनवू शकतो, असे एक प्रॉबेबल शॉर्टलिस्टिंग देखील त्यांच्यासोबत आम्ही केलेलं आहे. आता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर ते निर्णय करतील आणि आम्हाला कळवतील.
सर सर अ, तुम्ही नरेंद्र मोदींना भेटलात, नरेंद्र मोदींचं तुमच्यावर विषय.
फॉर्म्युला फॉर्म्युला वगैरे सगळा ठरलाय, तुम्हाला कळेल.
शिंदे दिल्लीला गेले नाही तरी शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या खात्यांवर कोणताही परिणाम होणार नाही असं शिवसेना सांगतीये. खातेवाटपावरून महायुतीत कोणतेही मतभेद नसल्याचं संजय शिरसाट म्हणाले.
शिंदे साहेब निर्णय घेतील तो माणूस मंत्रिमंडळात असेल. त्यांना जर वाटलं हा माणूस नको तो मंत्रिमंडळाच्या बाहेर राहील आणि त्या जो निर्णय घेतील तो सर्वांना आम्हाला मान्य राहील. म्हणून आमच्यामध्ये ना वाद आहेत ना आमच्यामध्ये चढाओढ आहे. ह्या सर्व निर्णय घेण्याचे जे अधिकार शिंदे साहेबाला आहेत तेच आमचे प्रमुख आहेत. ते जा जे सांगतील तो हुकूम, तो आदेश आम्हाला मान्य राहील.
कुणी काहीही सांगितलं तरी खातेवाटपावरून महायुतीत मतभेद आहेत हे खातेवाटपाला झालेल्या विलंबावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराचं घोडं अडल्याची माहिती आहे. किमान आता फॉर्म्युला ठरल्यावर तरी मंत्रिमंडळ विस्ताराचा मार्ग मोकळा होईल का याची उत्सुकता आहे. संभाजीनगरहून नितेश महाजनसह उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.